या वर्गात संघर्ष वाढवून हा प्रश्न सुटणार नाही आणि असे प्रश्न सोडवायचे तर शेवटी राष्ट्रीय पातळीवर निर्णय घेतले पाहिजे. केंद्र सरकारने याच्यात निर्णय घ्यावा लागेल. जर 58% 72%चं आरक्षण तामिळनाडूमध्ये राहू शकतं, तर वेळप्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती करून सुद्धा हे आरक्षणाचा हा जो तिढा आहे हा सोडवण्याच्या संबंधीचा निकाल हा संसदेमध्ये घेतला पाहिजे. आणि म्हणून आम्ही संसदेतल्या काही सहकाऱ्यांशी सुसंवाद साधतो. मी एस व्यंकय्या या ठिकाणी आहेत, आमची त्यांची आणि अन्य सहकाऱ्यांची बैठकही झाली की आपण गरज पडली तर घटनेमध्ये दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे. ही बाब देशाच्या अन्य राज्याच्या घटकांना आपण पटवून देऊ. आणि हा प्रश्न फक्त महाराष्ट्राचा नाही, प्रत्येक राज्यात लहान लहान घटक आहेत, शेतकरी वर्ग आहे, सैन्यामध्ये गेलेले वर्ग आहे आणि तिच्या आरक्षणाच्या संबंधीचा आज प्रश्न उपस्थित होतो आहे. तोही सोडवायचा असेल तर केंद्र पातळीवर घटनेमध्ये युनिफॉर्म एक पॉलिसी देऊन बदलाव करण्याची भूमिका ही जर घेतली तर माझी खात्री आहे की या सगळ्या प्रश्नाला काही ना काहीतरी मदत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी केंद्र सरकारची भूमिका ही स्वच्छ आणि प्रागतिक असली पाहिजे. आज या ठिकाणी आपण ज्यांचा सन्मान करू इच्छितो अरुणाच्या, त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी सगळं आयुष्य हे पुरोगामी विचाराच्यासाठी केलं. सगळं आयुष्य समाजाचा उपेक्षित घटक आहे त्यांच्यासाठी त्यांनी दिलेलं होतं. वेगवेगळ्या चळवळीमध्ये त्यांचा सहभाग झाला. मग ती स्वातंत्र्याच्या आधीची चळवळ, त्याच्यामध्ये कॉम्रेड PV कडू यांचा सहभाग, स्वातंत्र्य प्राप्तीच्या नंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संबंधी केलेले लढे, किंवा मला आठवतं आहे की उसावरचा ऑनमनी हा प्रश्नसुद्धा त्या काळामध्ये PV कडू पाटील यांनी प्रकर्षाने मांडलेला होता. आणि त्यामुळं त्या सर्व कुटुंबानं समाजाची आणि त्याच्या उपेक्षित वर्गाच्या हिताची जपणूक करण्याची भूमिका ही सातत्याने घेतलेली होती. मला एका गोष्टीचा एक योग असतो. आज अरुण कडू पाटलांच्या अभिष्ट चिंतनासाठी मी आपण सगळे जमलेलो आहोत. पण मला आठवतं आहे की साताऱ्याला मी दोन तीनदा गेलो होतो. व्ही. कडू पाटील यांचा 1997 साली सत्कार झाला होता, त्याला मी हजर होतो. 2003मध्ये त्यांच्या संबंधीचा ग्रंथ पुस्तक प्रकाशित झालं, त्यालाही मी हजर होतो. आणि अलीकडं त्यांचा स्मृतिदिन साजरा झाला, त्यालाही मी हजर होतो. मला आठवतं आहे की त्या कार्यक्रमामध्ये सांगोल्याचे आणि महाराष्ट्रातले शेतकरी कामगार पक्षाचे एक एक ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांना पुरस्कार हा कडू पाटलांच्या त्या कार्यक्रमामध्ये दिला होता. त्याही कार्यक्रमामध्ये मी उपस्थित होतो. आणि त्यामुळं मला स्वतःला आनंद आहे की आज अरुण कडूंच्या या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. आज सातार कडू पाटील असतील किंवा अरुण कडू पाटील असतील, शेतकरी कष्टकरी यांच्या प्रश्नाच्यासाठी सातत्यानं त्यांनी आग्रहाची भूमिका घेतली. पण तितकंच महत्त्वाचं काम शैक्षणिक क्षेत्रामध्ये करण्याच्यामध्ये या कुटुंबियांनी हातभार लावलेला आहे. एक कर्मवीर भाऊराव पाटील आणि नगर जिल्ह्याचा एक ऋणानुबंध होता. आणि माझ्या माहितीप्रमाणे कर्मवीर भाऊराव पाटील साताऱ्याला गेले आणि नंतर चर्चा करून रयत शिक्षण संस्थेची एक शाखा तिथं करायचा निर्णय घेतला. आणि बहुतेक माझी माहिती बरोबर असेल तर तिथल्या मारुतीच्या मंदिरात ती शाखा काढली होती. आणि ही कर्मवीरांच्या शाखा काढण्याच्यासाठी व्ही. कडू पाटील यांनी पुढाकार घेतला होता. आणि अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये कर्मवीरांचा विचार आणि संस्थेची उभारणी करण्यासाठी ज्या मान्यवरांनी अतिशय कष्ट केले त्याच्यामध्ये व्ही. कडू पाटील यांचं योगदान मोठं होतं. आणि आनंदाची ही गोष्ट, नंतरच्या काळामध्ये हे काम अरुण पाटील यांनी घ्यावं असं आम्हा सगळ्यांची इच्छा होती आणि त्याचा स्वीकार त्यांनी केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून आणि या विभागाचे प्रमुख म्हणून त्यांनी रयतेचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि ते आजपर्यंत चालू ठेवलेलं आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की कर्णवीरांचा हा विचाराचा शैक्षणिक विस्ताराचा वारसा हा इथं वाढलेला आहे. त्या वाढलेल्यामध्ये तुम्हा सगळ्यांचा मोठा सहभाग आहे. आणखी या क्षेत्रात आपल्याला काम करायला लागेल. शिक्षणामध्ये बदल होत आहे, ज्ञानामध्ये नवीन तंत्र येत आहे आणि त्या तंत्राचा आणि आपला सुसंवाद हा कुठे असला पाहिजे. आज सर्व जगामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाच्या संबंधीची चर्चा सुरू आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द आता परोविचार व्हायला लागलेला आहे आणि या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक क्षेत्र आहेत. उद्योगाचं क्षेत्र असेल, विद्युत क्षेत्र असेल, जलसंधारण क्षेत्र असेल, ज्ञानाचं शिक्षणाचं क्षेत्र असेल, याच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये बदल होत आहे आणि त्या बदलाला स्वीकार करण्याची भूमिका जगामध्ये लोकांनी घेतलेली आहे. भारतामध्ये त्याच्यापासून मागं राहून चालणार नाही आणि ते काम करायचं असेल तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता या संबंधीचं सूत्र हे नव्या पिढीच्या पर्यंत पोचवलं पाहिजे. आणि मला आनंद आहे की रयत शिक्षण संस्थेनं हे काम हातात घेतलं आणि सगळ्या त्यांच्या शाखेमध्ये या कामाला पुरस्कार द्यायला सुरुवात केली. आज शेतीचं उत्पादन वाढतं. नगर जिल्हा हा ऊसाचं उत्पादन करणार आहे. आज ह्या नव्या तंत्राच्यामुळे 30-35% ऊसाचं उत्पादन हे वाढलेलं दिसतं. 30-35% ऊसाचा खर्च कमी झालेला दिसतो आणि पाणीसुद्धा कमी लागलं. आता या गोष्टी त्याची उपयुक्तता जर असेल तर शेतीचं उत्पादन वाढवण्याच्यासाठी या सगळ्या तंत्राचा लाभ हा कसा घेता येईल हे काम केलं पाहिजे. जमीन ही दिवसेंदिवस कमी होते. जमिनीवर अवलंबून राहणारा घटक हा दिवसेंदिवस वाढतो आहे. आज आपण बघतो की अनेक ठिकाणच्या जमिनी गेल्या, त्या शेतीच्या जमिनी होत्या, पण आपल्याला अन्य क्षेत्रासाठी ते घ्यावे लागले. आज विकासाच्या कामाला प्रोत्साहन देणं ही कुठल्याही सरकारची जबाबदारी आहे. पण विकास म्हणजे काय? उद्या इथं कारखानदारी करायची असेल, MIDC करावं लागेल. MIDC करायची म्हणल्यानंतर जमीन घ्यावी लागेल, म्हणजे शेतीची जमीनसुद्धा ॲक्वायर करावं लागेल. धरणाचे प्रकल्प, हे जर करायचे असतील तर त्यासाठी जमीन आपल्याला घ्यावी लागेल. शैक्षणिक संकुलं उभी करायची असतील, वाढतं नागरीकरण होत असेल तर त्यासाठी जमीन घ्यावी लागेल. याचा अर्थ हा आहे की शेतीची जमीन दिवसेंदिवस कमी होते आणि शेतीवर अवलंबून राहणारा हा घटक हा दिवसेंदिवस वाढतो आहे. आणि हे चित्र बघितल्याच्या नंतर शेवटी पर हेक्टर यील्ड उत्पादन हे वाढवणं याच्याशिवाय पर्याय नाही. आणि त्यासाठी ही नवीन टेक्नॉलॉजी जी जगाने स्वीकारली आहे आणि भारत सरकारने सुद्धा धोरणात्मक निर्णय घेऊन त्याचा स्वीकार केला, maharashtra सरकारसुद्धा त्याचा विचार करण्याच्या प्रवृत्तीला लागलेलं आहे. त्या सगळ्या गोष्टीच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागतील. आणि हेच काम आज रयत शिक्षण संस्थेनं नव्या पिढीच्यामध्ये प्रस्तुत करण्याची भूमिका घेऊन आज त्याची सुरुवात केलेली आहे. या जिल्ह्यामध्ये श्रीरामपूरला आमच्या सगळ्या तिथल्या सहकार्याने यासाठी जिल्ह्याच्या किंवा त्या भागातल्या शेतकऱ्यांना एकत्रित केलं आणि ही नवीन तंत्र विचारधारा काय आहे ही त्यांच्यापर्यंत पोचवायचं काम केलं. हे काम रयतेच्या माध्यमातून. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना आग्रहाची सूचना आहे, विनंती आहे की या नवीन तंत्राचा पुरस्कार करण्याच्यासाठी आज जे रयतेच्या वतीनं काम सुरू झालेलं आहे त्याला तुम्हा सगळ्यांची साथ ही हवी आहे. आणि माझी खात्री आहे की अरुण कडू रयत शिक्षण संस्थेच्या इथल्या सगळ्या उभारणीमध्ये मोलाची कामगिरी करतायत, करत आलेले आहेत, ते या सगळ्या बदलाचा स्वीकार करून निश्चितपणानं आज आपल्याला जे नवीन चित्र उभं करायचं आहे त्याच्यासाठी मोलाची कामगिरी करतील याची खात्री ही माझ्यासारख्याला आहे. मी त्यांच्याबद्दलचा हा ग्रंथ काढला तो मी आता चालला नसता, पण चांगला ग्रंथ आहे. त्याच्यात अनेक चांगले लेख आहेत. त्याच्यामध्ये या जिल्ह्याच्या समाजकारणाच्या संबंधीचं फार लिखाण आहे आणि माझी खात्री आहे की हे लिखाण एक नव्या पिढीला प्रोत्साहन देण्याच्यासाठी नक्की उपयोगी पडेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. त्याचं प्रकाशन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो आणि तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याने अरुण पाटलांना आपण सर्वजण साथ देऊ, सहकार्य देऊ आणि जी परंपरा 2-3 पिढ्यामध्ये त्यांनी जतन केलेली आहे त्याच्या पाठीशी आपण सुद्धा आपल्या पद्धतीनं जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी त्यांना साथ देऊ, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कोणी उठू नका. दोन महत्वाच्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना सांगायच्या आहेत. आभार प्रदर्शन होणार आहे. मी पंकजजींना विनंती करतो की आपण पुढे यावं. सात्रळ विविध कार्यकारी विकास सोसायटीचे सचिव श्री सिनारे यांच्या निवृत्तीनिमित्त सन्माननीय अंकुशजी काकडे साहेब यांच्या हस्ते त्यांचा इथे सन्मान होतोय. पंकजजी कडू.